नमस्कार मित्रांनो, आपल्या VPN Educational Guru या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं एक महत्त्वपूर्ण असं राजपत्र प्रसिद्ध झालेलं आहे. पहा, महाराष्ट्र शासन राजपत्र या ठिकाणी 13 सप्टेंबर 2024चं हे राजपत्र आहे. त्यानुसार ईद ए मिलादची जी सोमवारची सुट्टी आहे ती सोमवारची म्हणजे 16 सप्टेंबरची सुट्टी या ठिकाणी रद्द करण्यात आली आहे. त्याबाबतची ही अधिसूचना आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, अधिसूचना आहे. राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या 24 सार्वजनिक सुट्ट्यामध्ये ईद ए मिलाद या सणाची सुट्टी सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी दर्शवण्यात आलेली आहे. पहा, म्हणजे ही जी ईद ए मिलादची 16 सप्टेंबरची सुट्टी आहे त्या सुट्टी संबंधीचा ही अधिसूचना आहे. ईद ए मिलाद हा मुस्लिम धर्मियांचा सण मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात साजरा करत असतात. यावेळेस जुलूस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. पहा, ईद ए मिलाद ह्या मुस्लिम धर्मियाच्या सणामध्ये जुलूस कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. तर मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी अनंत चतुर्दशी हा हिंदूंचा सण असल्याने दोन्ही समाजामध्ये शांतता आणि सामाजिक सलोखा कायम राहण्याच्या हेतूने यावर्षी मुंबई शहर, मुंबई उपनगर व इतर काही जिल्ह्यामध्ये मुस्लिम धर्मियांनी बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी जुलूस काढण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे पहा, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर आणि इतर काही जिल्ह्यांनी या ठिकाणी 18 सप्टेंबर म्हणजे बुधवारी या ठिकाणी जुलूस काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे सबब मुंबई शहर, मुंबई उपनगर या क्षेत्रामध्ये सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 करता घोषित केलेली ईद ए मिलादची सार्वजनिक सुट्टी रद्द करून ती आता बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 या दिवशी जाहीर करण्यात येत आहे. अशा पद्धतीची ही अधिसूचना आहे. पहा, त्या ठिकाणी सांगितलंय की मुंबई शहर, मुंबई उपनगर या जिल्ह्याव्यतिरिक्त राज्यातील इतर जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी यांनी मुस्लिम धर्मियांकडून काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीचा दिनांकाचा विचार घेऊन दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी जाहीर केलेली सार्वजनिक सुट्टी कायम ठेवावी किंवा ती रद्द करून बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी याबाबत संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय घ्यावा. अशा पद्धतीचा हे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने या ठिकाणी हा जी अधिसूचना आहे ती अधिसूचना काढण्यात आली आहे. त्यानुसार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना त्या ठिकाणी सार्वजनिक सुट्टी घ्यायची किंवा नाही याबाबत या ठिकाणी काय स्पष्ट सूचना निर्गमित करायच्या बाबत सांगण्यात आलेलं आहे. त्यानुसार या ठिकाणी जिल्ह्यातील जिल्हाधिकारी मुस्लिम धर्मियाकडून काढण्यात येणाऱ्या ज्या मिरवणुकीबाबत आहे त्याबाबत माहिती घेईल आणि त्यानुसार त्या ठिकाणी जी 16 सप्टेंबर 2024ची सार्वजनिक सुट्टी ही 18 सप्टेंबर 2024ला घ्यायची किंवा नाही याबाबत निर्णय घेणार आहेत. म्हणजे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना या ठिकाणी याबाबत सुट्टीबाबतची घोषणा किंवा परिपत्रक या ठिकाणी टाकण्याबाबतचा हा राजपत्र या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे. सामान्य प्रशासन विभागाचं हे महाराष्ट्र शासनाचं राजपत्र आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला जो चॅनल आहे VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.